अवधूत मध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुचरित्र पारायणाची मांडणी जर पारायण करायचं असेल तर कशा पद्धतीने करायची तर संपूर्ण माहिती जाणून घ्या तुम्हाला सुतक नसेल मासिक धर्म वगैरे नसेल तर आदल्या दिवशी झोपायच्या पूर्वी तुम्ही ही पूजा मांडणी अशी करू शकता दुसऱ्या दिवशी मात्र आपल्याला सकाळ संध्याकाळ दररोज जेव्हा सप्ताह काळ चालत असतो त्या दिवशी तुम्हाला त्या दिवसापासून तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे जेव्हा आपण आपण पूजेला बसत असतो तेव्हा तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल जो आपण चौरंग ठेवलेला असतो या चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढावी स्वस्तिकच्या वरती हळदी कुंकू व्हावे नंतर आपण इथे एक चौरंग ठेवावा चौरंगावरती हे वस्त्र जे असतं ते पिवळ किंवा लाल कुठल्याही तुमच्याकडे जे असेल चांगलं जे असेल ते आपण इथे अंथरायचं आहे नंतर दोघी पाठ ठेवल्यानंतर दोघींवरती वस्त्र ठेवायचं चांगलं म्हणजे शुद्ध शिशिरभूत असलेलं वस्त्र ठेवा दोघी पाटांच्या आजूबाजूला आपण रांगोळी काढायची आहे रांगोळीच्या वरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचा आहे कधीही कोरी रांगोळी ठेवू नका असं मी तुम्हाला सांगेल पण तुम्हाला सांगेल हे सगळं करण्यापूर्वी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे तुपाचा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि मग आपण पूजेला सुरुवात करायची तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल आपला जो स्वामी समंत महाराजांचा म्हणजे मूर्ती ठेवलेली आहे किंवा फोटो असला तो मध्यभागी ठेवावा तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल ती देखील तुम्ही ठेवू शकतात महाराजांचा फोटो असेल किंवा महाराजांची मूर्ती असेल ती देखील तुम्ही ते ठेवू शकतात मांडणी करणार आहोत बरोबर इथे आपल्या उजव्या बाजूला शंख ठेवावा आणि डाव्या बाजूला घंटा आपल्याला ठेवायची असते महाराजांच्या किंवा आपल्या उजव्या बाजूला घ्या आपल्याला अखंड दीप प्रज्वलित करायचा असतो मी दीप ठेवत असताना त्याखाली अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहेत आसन आपल्याला दिव्याला द्यायचं आहे त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे तो दिवा आपला हा दिवा आपला तेलाचा अखंड तेवत राहणार आहे सात दिवस म्हणून आपण हा या बाजूला ठेवायचा आहे आपल्या उजव्या बाजूला महाराजांच्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा लावताना कधीही महाराजांच्या उजव्या बाजूला आपल्याला लावायचा आहे या प्रकारे आणि कलश स्थापना करायची आहे कलश स्थापना करत असताना तुम्हाला सांगेल डिश मध्ये थोडे तांदूळ किंवा गहू घेऊ शकतात अक्षदा टाका त्यावरती हळदी कुंकू आपल्याला व्हायचा आहे भरलेला कलश आपल्याला घ्यायचा आहे त्यावरती स्वस्ती काढा पाच रेषा आपण कुंकुआच्या ओढायच्या आहेत आणि तांब्या भरलेल्या पाण्यामध्ये तुम्हाला या तांब्यामध्ये पाण्याच्या कलशामध्ये तुम्हाला हळदी हो कुंकू अक्षरा एक नाणे एक सुपारी आणि एक फूल टाकायचं आहे एक दुर्वा असेल तर नक्कीच टाका असं मी तुम्हाला सांगेल नंतर ना नागवेलीची पाच पाने ठेवून त्यावरती आपल्याला कलश स्थापना करायची आहे कलश स्थापना करत असताना आपल्याला मात्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कलशाची पूजा करायची आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत आपल्याला कलशाची पूजा करायची आहे त्यानंतर इथे विडा ठेवायचा आहे एक विडा ठेवल्याशिवाय आपली कुठलीही पूजा जी असते ती संपूर्ण होत नाही गणपती बाप्पा पण तुम्ही ठेवू शकतात काही हरकत नाही मी इथे विडा ठेवलेला आहे विडा जरी ठेवला तरी चालत असतो या प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे ही मांडणी आपण रात्री मांडली आणि सकाळी आपण अशा प्रकारे पूजा केली तरी देखील चालत असते महाराजांचा अभिषेक आपण करून घ्यायचा ज्या दिवशी आपणही मांडणी करणार आहोत त्या दिवशी महाराजांचा अभिषेक करायचा अभिषेक हा सोळा वेळा सुक्त म्हणून केला अतिउत्तम सुक्त सुद्धा स्त्री म्हणजेच सोळा वेळा केला तरी देखील चालेल पुरुष सुक्त सोळा वेळा स्त्रीसुक्त सोळा वेळा नाहीच तुम्हाला वेळ असला तर एक एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल एक वेळा पुरुष सुक्त आणि एक वेळा सुक्त म्हणून महाराजांचा अभिषेक करावा अष्टगंध लावावा अत्तर ना अत्तर असेल तर नक्कीच लावा महाराजांना आणि आपण इथे त्यांना आसनस्थ करायचं आहे दत्त महाराज असतील तर सेम या प्रकारेच करायचा आहे फोटो तुमच्याकडे असेल तर फोटो पुसून घ्या पुसल्यानंतर अष्टगंध लावावा आणि फोटो देखील इथे विराजमान करावा तरी देखील चालेल त्यानंतर आपण सुक्त आणि पुरुष सुक्त म्हणू शकतो तसंच तुम्हाला सांगेल जो आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे दिव्याला फूल वाहायचं आहे तुमच्याकडे जर हार असेल तर नक्कीच स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला आपण हार घालायचा आहे तसंच शंख आहे आपला शंखची पूजा करायची आहे हळदी कुंकू व्हायचा आहे घंटा असेल घंटाची पूजा करायची आहे या प्रकारे आणि नंतर तुम्हाला सांगेल महाराजांना अष्टगंध आपण लावलेला आहे पूजा केलेली आहे तुमच्याकडे जर हार असेल तर महाराजांना हार अवश्य तुम्ही घालू शकतात किंवा फुलं असतील तर फुलं आपण वाहू शकतो फुलं वायची महाराजांना या प्रकारे त्यानंतर तुम्हाला धूप दीप दाखवायचा आहे तुपाचा दिवा देखील आपल्याला प्रज्वलित करायचा आहे महाराजांना दीप ओळायचा आहे त्यानंतर आपल्याला आपली जी पोथी असते पोथीची देखील आपल्याला पूजा करायची आहे आता पोथी आपण ठेवलेली असते या प्रकारे पोथीला आपल्याला अष्टगंध लावायचा असतो अष्टगंध आपण जेव्हा पण दररोज पोथी वाचन करत असतो तेव्हा पोथीची आपण नक्कीच दररोज ग्रंथाची पूजा करायची आहे दररोजच्या दररोज आपल्याला पूजा करायची आहे ग्रंथाची या प्रकारे ठीक आहे आणि नमस्कार करायचा आहे पोथीची पूजा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप करत राहायचा आणि ग्रंथाची आपण पूजा करायची आहे तसेच आता नैवेद्य आपण दाखवायचं आहे इथे मी तुम्हाला सांगते की मी नैवेद्याला शिरा ठेवलेला आहे आणि माझ्याकडे पेढा होता मी पेढा ठेवलेला आहे तुमच्याकडे नैवेद्याला जे असेल ते तुम्ही ठेवू शकतात काही हरकत नाही आता नैवेद्य देत असताना इथे भरीव चौकोन काढायचं आहे महाराजांना नैवेद्य देत असताना तुळशीचं पान आपल्याला नैवेद्यावर ठेवायचंच आहे दररोज लक्षात ठेवा कुठलेही देवता असुद्या तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाही म्हणून हे कटाक्षाने लक्षात ठेवा तुळशीच्या पानाने आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे आपण जो नैवेद्य ग्रहण करणार आहोत खाणार आहोत ज्यांचं पारायण असेल ते त्यांनी तो भाजी चपातीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात आता महाराजांना इथे दाखवू शकतात किंवा फळ असेल फळ दाखवू शकतात तर पोथीचा नैवेद्य मात्र पोथीच्या पुढे आपण असा ठेवला इथे ठेवला हाच नैवेद्य इथे पुढे ठेवला तरी देखील चालेल काही हरकत नाही ओम पितुर्वरे मर्गोदेव सदिम ओम प्राणाय सह व्यानाय सह उदानाय सह समनाय सह अपानाय सहा ब्रम्ह सहा नैवेद्य या प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे आणि पोथी जी असते ती पोथी इथे ठेवायची असते पोथीला देखील आपण नैवेद्य दाखवू तेव्हा पोथीच्या पुढे आपल्याला नैवेद्य ठेवायचं आहे या प्रकारे आपल्याला जी मांडणी असते ती मांडायची असते हे पाणी कलशातलं पाणी आपण दररोज बदलवायचं आहे जे पाणी असेल ते आपण सगळ्यांना आपल्या घरातील लोकांना तीर्थ म्हणून द्यायचं आहे थोडं थोडं कारण आपण जे पोथी वाचन करणार आहोत ग्रंथ वाचन करणार आहोत त्या ग्रंथामधला प्रत्येक ओळी प्रत्येक श्लोक याचा प्रभाव त्या पाण्यावर पडणार आहे हे लक्षात घ्या आपण जे काही धूप लावत असू अगरबत्त्या लावत असू ती रक्षा जी पडणार आहे ती देखील आपल्याला सांभाळून ठेवायची आहे या सात दिवसांच्या कालावधीमध्ये कारण ती रक्षा एवढी प्रभावशाली बनत असते की प्रत्येक श्लोक त्या म्हणजे मंत्रून होत असते ती रक्षा जी असते ती आणि आपण जेव्हा आपण पिवळ्या मोहरींची सेवा वगैरे करतो तेव्हा आपल्याला ही रक्षा कामात येत असते म्हणून ही रक्षा देखील आपण सांभाळून ठेवायची आहे जेव्हा आपण आपण वाचन करायला बसत असतो पोथी वाचन करायला ग्रंथ वाचायला दररोज आपण तुपाचा दिवा हा लावायचाच आहे जेवढा वेळ आपण वाचन करतो तेवढा वेळ हा दिवा आपल्याला अखंड ठेवायचा आहे तेलाचा मात्र तुपाचा दिवा आपण वाचन करतो तेवढा ते वेळ जरी लावला तरी चालेल हे सगळं केल्यानंतर तुम्ही पूजा करायच्या आधी किंवा म्हणजे ग्रंथ पठन करायच्या आधी किंवा ग्रंथ पठन केल्यानंतर तुम्हाला जसा वेळ साध्य होईल त्या प्रकारे तुम्ही महाराजांची आरती जी तुम्हाला येत असेल ती तुम्ही आरती घ्यायची ठीक आहे दत्तांची आरती घ्या गुणात्मक त्रे दत्त हा जाणार ती हाय ती घ्या किंवा मग अजय अनुसूयात्मर श्री दत्तात्रेय आरती अवधूता जी आपली केंद्रातली आहे ती घेऊ शकता किंवा जय जय सद्गुरु स्वामी समर्था ही सुद्धा घेऊ शकतात म्हणजे तुम्हाला जी जमेल ती आरती तुम्ही महाराजांची घ्यायची आहे सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती ही घ्यायचीच आहे हा कटाक्षाचा नियम आहे हे लक्षात घ्या तेवढं तर या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे घंटानाद आपल्याला जेव्हा आरती करत असो तेव्हा करायचं आहे पाणी देखील शंकर रोज धुवायचा आणि आपण रोज भरून ठेवायचं आहे या पद्धतीने महाराजांचा अभिषेक तुम्हाला दररोज करायला वेळ असेल तर नक्कीच दररोज मूर्तीचा अभिषेक करा फोटो असेल फोटो तुम्ही उचलू शकतात काही हरकत नाही पुसू शकतात दररोज तिथे ठेवू शकतात किंवा पहिल्या दिवशी तुम्ही अभिषेक करून मूर्ती तिथे ठेवली फोटो तिथे ठेवला तर शेवटच्या दिवशी मी अभिषेक केला तरी चालेल मधले दिवस नाही केला अभिषेक तरी देखील चालेल तुम्हाला वेळ असेल तर करा नसेल वेळ तर राहू द्या मात्र तुम्हाला सांगेल जी आपण पोथीचा पाठ हा ठेवलेला आहे हा पाठ आपल्याला हलवायचा नाही पोथी आपण जेव्हा ग्रंथ वाचतो तेव्हा बघा थोडंफार असं हालत असतो बरोबर खालीवरती होत असतो थोडा इकडे तिकडे होतो ग्रंथ बरोबर पण जो हा पाठ असतो हा आपल्याला हलवायचा नाही हे लक्षात घ्या बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की ताई आपण वाचतो तर ग्रंथ हालतो मग मी आता काय करू माझा ग्रंथ हालतो ते मनात शंका आणू नका जो हा पाठ असतो ना हा आपल्याला हलवायचा नसतो पोथी ग्रंथ थोडाफार इकडे तिकडे होऊ शकतो वाचन करत असताना ठीक आहे या पद्धतीने आणि हा पाठ मात्र हलवायचा आणि हा आपल्याला जेव्हा उत्तर पूजा करतो सांगता करतो त्यावेळी आपल्याला हा पाठ हलवायचा आहे तर या पद्धतीने आपल्याला पूजा करायची गुरुचरित्र पारायण जे बोलली मी त्या पारायणाची सुरुवात या पद्धतीने आपण मांडणी करून करू शकतो आपल्या घरातल्या घरात आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करावं याविषयी सगळी माहिती आपल्या चॅनलवरती दिलेली आहे काही नियम असतात ते नियम नक्कीच पाळा दत्त महाराज हे स्वतः आपल्याला भेटायला येत असतात आपला भाव जर चांगला असला आपलं मन पवित्र ठेवा आपले जे हे सात दिवस सप्ताहाचा चालणार आहे त्या दिवसांमध्ये कोणाला वाईट बोलू नका कोणाला वाईट चिंतू नका मन पवित्र ठेवलं ना नक्कीच दत्त महाराज आपल्याला भेटायला येत असतात आपला भाव देखील तेवढा ओरिजिनल हवा आणि तुम्हाला खरंच सांगू का या ठिकाणी बसायला या गुरूंच्या चरणी बसायला तो खरा भाग्यवान असतो त्याच्यात ती पावर असते आणि स्वतः तुम्ही करून बघा गुरुचरित्र पारायण केल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळा प्रकारे तेज येत असत हा स्वतः तुम्ही अनुभव घ्याल नक्कीच पारायण झाल्यानंतर मला कमेंट्स करून सांगा कारण आपल्या चेहऱ्यावरच जे तेज असतं ना ते वेगळंच असतं ते कुठून नाही तर आपल्या गुरूंच्या सेवेमुळे आपल्याला येत असतं तर ही होती अशा प्रकारे मांडणी नक्कीच कशी वाटली काय वाटली ते नक्कीच कळवा काही तुम्हाला प्रश्न असतील तर नक्कीच विचारा पुरेपूर उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन चला मग इथेच थांबते नंतर अजून भेटेल अशाच एका व्हिडिओ सोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ अद्भुत चिंतन श्री गुरुदेव दत्त माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत नक्की येईल म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ